नाशिकरोडपरिसरात वर्गणीच्या वादातून सराईताचा गोळीबार, एक जण गंभीर जखमी. चाडेगाव येथील कासाई देवीच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर गावातून जमा करण्यात येणाऱ्या लोकवर्गणीचा तसेच मागील वर्षी यात्रेसाठी खर्च झालेला निधी आणि बाकी असलेल्या निधीबाबत विचारणा केल्याचा राग आल्याने चाडेगाव विविध विकास सोसायटीचे सदस्य सचिन मानकर याने गावातील बंडू मानकर याच्यावर गोळीबार केला. यामध्ये बंडू मानकर हा गंभीर जखमी झाला असून जखमी बंडू मानकर याच्यावर एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. चाडेगाव गावात यात्रेनिमित्त बैठक सुरू होती. ती बैठक आटोपल्यानंतर सर्व मित्र मानकर परिवार चाडेगाव फाट्यावरील ओम साई ढाब्यावर पार्टीसाठी बसले होते. त्या ठिकाणी संशयित सचिन याने स्वतःकडे असलेल्या गावठी कट्टामधून दोन गोळ्या जवळच्या मित्र नातेवाईक बंडू मानकर याच्यावर झाडल्या असून जखमी मानकर हा सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस करत आहेत. संशयित सराईत गुन्हेगार संशयित आरोपी सचिन मानकर हा हिस्ट्री सीटर आरोपी असून त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा दाखल असल्याचे समजते. खंडणी, मारहाण असे गुन्हे सचिन मानकरवर दाखल झाले आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक रोड.